सार्वत्रिक निवडणुका निष्पक्ष व पारदर्शी होण्यासाठी ईव्हीएम मशीन बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात या मागणीसाठी भारत मुक्ती मोर्चा, बामसेफ आणि समविचारी पक्ष संघटनांच्या वतीने श्रीरामपूरमधील महात्मा गांधी पुतळ्यासमोर एकदिवसीय लक्षणीय उपोषण करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. ईव्हीएम विरोधातील आंदोलनास विविध पक्ष संघटनांनी पाठिंबा देखील दर्शवलाय.
आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण देशभर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत ईव्हीएमचा वापर बंद करावा आणि बॅलेट पेपरच्या माध्यमातून निष्पक्ष पारदर्शक इलेक्शन व्हावेत यासाठी आजचं धरणं आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तर ईव्हीएम विरोधी हे आंदोलन आंदोलन जे आहे, ईव्हीएम हटवून बॅलेट पेपर आणलंच पाहिजे. ईव्हीएम विरोधी आंदोलन याच्यासाठी आहे की आज ईव्हीएममुळे बीजेपी सत्तेवर आलेली आहे आणि लोकशाहीचे आमचे जे लोकशाहीने संविधानाने आम्हाला जे हक्काधिकार दिलेले आहेत ते नष्ट झालेले आहेत. ईव्हीएमचा गैरवापर करून बीजेपी आज सत्तेत आलेले आहे आणि वेगवेगळ्या प्रकारे हक्क अधिकार बहुजनांचे नष्ट नेस्तनाबूत करण्यात येत आहेत आणि बहुजनांच्या मताची किंमत आज शून्य करण्यात आलेली आहे. तेव्हा हे जे ईव्हीएम आहे हे ईव्हीएम बंद झालं पाहिजे आणि बॅलेट पेपरवरच इलेक्शन झालं पाहिजे. यासाठी आज ईव्हीएम विरोधी कृती समितीच्या वतीने या श्रीरामपूरमध्ये आंदोलन करण्यात येत आहे.
आज श्रीरामपूर येथील महात्मा गांधी पुतळ्यासमोर भारत मुक्ती मोर्चा व बामसेफ व समविचारी पक्ष संघटना यांच्या वतीने येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका या व्ही एम मशीन हटवून बॅलेट पेपरवर घेण्यात यावा या मागणीसाठी आजचे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. व्ही एम मशीनची छेडछाड करून मतांची चोरी करता येते व या ठिकाणी लोकप्रतिनिधी निवडून येतात. या विरोधात भारत मुक्ती मोर्चा व समविचारी पक्षांनी संपूर्ण देशामध्ये जनजागृती करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजचं हे आंदोलन होतं. तेव्हा मी व्ही एम हटवून ही लोकशाही वाचवली पाहिजे, संविधान वाचवलं पाहिजे अशी मी आपणा सर्वांच्या वतीने मागणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हटाव देश बचाव, लोकशाही बचाव, संविधान बचाव हा नारा घेऊन ईव्हीएम हटाव कृती समितीच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू केलं. त्यासाठी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं या कृती समितीला पा पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं ईव्हीएमवर बोलण्यासारखं इतके मोठे इश्यू झालेले आहेत का ईव्हीएम हा निवडणुकीतून हद्दपार झाला पाहिजे, त्याच्याशिवाय लोकशाही जिवंत राहणार नाही अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे. कारण ईव्हीएमवर काही पण मॅनेज करता येऊ शकतं, कारण हा सगळा इलेक्ट्रॉनिक पद्धतीचा जो वापर सर्रास सुरू झालेला आहे त्यामधून अशा गुन्हेगारीला सुद्धा खतपाणी घातलं जात आहे. हा मोठा राजकीय गुन्हा ईव्हीएमच्या माध्यमातून ही सत्ताधारी मंडळी करून हे सत्तेचं साधन टिकवण्यासाठी, हुकुमशाही या देशामध्ये रा-, राबवण्यासाठी ईव्हीएमचा वापर केला जातो. आणि म्हणून भारतातीलच नव्हे संपूर्ण जगातील लोक या ईव्हीएमच्या विरोधामध्ये आहे. आणि आता या भारत देशामधल्या होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे म्हणून संपूर्ण देशामध्ये हे जन आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणच्या ईव्हीएम बचाव कृती समितीच्या वतीने आंदोलन या ठिकाणी सुरू केलं. त्यासाठी आम्ही या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत आणि म्हणूनच या ठिकाणी हा ईव्हीएम हटवलं पाहिजे अशी आमची सर्वांची भूमिका आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने ईव्हीएम हटाव देश बचाव या मोहिमेची जी सुरुवात केली, त्या सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांची वतीने जाहीर पाठिंबा देतो. मी माझ्या भाषणातही सांगितलं आणि आताही सांगतो का या देशामध्ये जर एखादी गोष्टीचं शंका असेल त्या शंकेचं निवारण करण्याचं काम या राजाचं आहे. आदरणीय महाराज नरेंद्र मोदी राजे यांना विनंती आहे का प्रजाच्या मनात जर शंका उत्पन्न होत असेल तर त्या शंकेचं निवारण करण्याचं काम या राजाचं आहे. त्यामुळं जर सर्व पक्ष आणि सर्व जनता ईव्हीएमला विरोध करत असेल तर कुठेतरी या बाबतीत निर्णय घेणं गरजेचं आहे. कारण का सत्ताधारी भारतीय जनता पार्टी व्यतिरिक्त ईव्हीएमच्या बाजूने कुणी नाही, बाकी सगळे पक्ष ईव्हीएमच्या विरोधात आहेत. त्यामुळे या देशाची जर लोकशाही वाचवायची असेल, या देशामध्ये जर हुकमशाहीला कुठेतरी थांबवायचं असेल आणि या देशाला खरं रयतेचं राज्य जर आणायचं असेल तर ह्या निवडणुकी होणाऱ्या पुढच्या लोकसभेच्या निवडणुकी या ईव्हीएमवर न होता बॅलेट पेपरवर झाले पाहिजे. या मागणीकरिता जे आज यांनी आंदोलन केलं याला मी पुन्हा एकदा जाहीर पाठिंबा देतो आणि आपल्या माध्यमातून या एस न्यूजच्या माध्यमातून जनतेला विनंती करतो, महाराजांना विनंती करतो, राजे महाराजांना विनंती करतो का त्यांनी जनतेचं समाधान करण्याकरता ही निवडणूक बॅलेटवर घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सदरच्या आंदोलनास बामसेफचे संघटनेचे आर एम धनवटे, भारत मुक्ती मोर्चाचे S K Chaunte, P M Nikam, Uddhav Balasaheb Thackeray सेनेचे अशोक थोरे, अरुण पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे लकी सेठी, काँग्रेसचे समीन बागवान, आरपीआयचे मिथुन शेळके, वंचित आघाडीचे तुकाराम धनवटे, प्रताप देवरे, फ्रान्सिस शेळके, आनंदराव मेढे, जे जे सेलार, एस के बागुल आदी उपस्थित होते. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.